संमतीने सेक्स करण्याचं वय काय?
18.
मग ते 16 असावं का?
नाही.
का?
वाटतं तसं.
लग्नाआधी की सेक्स आधी?
लग्न आधी. ठीक आहे, 18च ठीक आहे. म्हणजे 18च्या
पर्यंत येते, 16 पेक्षा जास्त मॅच्युरिटी 18ला असते.
की सेक्स बद्दल मनमोकळ्याने बोलायला पाहिजे समाजात?
पाहिजे, म्हणजे प्रत्येकाला एज्युकेशन तर द्यायला पाहिजे त्याच्याबद्दल. बाकी म्हणजे असं लाजून वगैरे बोलाल किंवा
गर्लफ्रेंड आहे? Age of consent म्हणजे संमतीचं वय. सध्या हा विषय देशभरात चर्चेत आहे. प्रश्न आहे, 18 वर्षाखालील तरुण तरुणींना लैंगिक संबंधासाठी संमती देण्याचा अधिकार असावा का? भारतात सध्या संमतीचं वय 18 वर्ष आहे. त्यापेक्षा कमी वयाच्या व्यक्तींची संमती कायद्याने अमान्य ठरते, जरी ती संमतीने संबंध ठेवत असली तरीही. आता सुप्रीम कोर्टात याचिका दाखल झाली आहे, हे वय 18 वरून 16 करावं असा मुद्दा मांडण्यात आलाय. सरकारनं मात्र त्याला विरोध केलाय. या सगळ्यावरून एक मोठा प्रश्न उभा राहतोय, वयापेक्षा समजूतदारपणा महत्वाचा का की कायदाच कठोर हवा? आज आपण जाणून घेणार आहोत की तरुण पिढी याकडे कसं पाहते. तर आपल्यासोबत काही मेडिकलचे विद्यार्थी आहेत, तर त्यांना आपण यावर बोलूया. तर तुला काय वाटतं, लैंगिक संबंधासाठी वय 18हून 16 करावं का?
नाही, नाही करायला पाहिजे, कारण की 18 इयर्स जे आहे ते एकदम परफेक्ट एज आहे. कारण की मतलब फिमेल बॉडी जी डेव्हलप होते तर ती 18पर्यंत प्रॉपरली डेव्हलप होते आणि जर गव्हर्नमेंटनी पहिले 18 केलं आहे तर काहीतरी विचार करूनच केलं असेल.
आणि 16 वर्षाचे मुलं इमॅच्युअर राहतात, कारण की त्यांना एवढं समजत नाही. त्यांना वाटतं की आम्हाला खूप समजतंय, पण त्यांना समजत नाही तेवढं. तर हे 18 वर्षच ठेवलं पाहिजे असं मला वाटतं.
ॲक्च्युली सर्वच लक्षात ठेवून करायला हवं आहे, कारण की त्याच्यामध्ये सगळे तुमचे हार्मोन्स, डिसिजेस पण जे ट्रान्समिट होतात, त्याच्याने खूप हेल्थला पण इश्यूज येतात खूप सारे. आणि कधी कधी कोणी काय चीट वगैरे करून जातं, ते फिजिकल अट्रॅक्शन होतं किंवा खूप जास्त अटॅच होऊन जातं, ते सुद्धा केस होतं. सो
और एक्चुअली ये उम्र में उनको डिसीजन लेने भी नहीं पता रहता है कैसा डिसीजन लेना चाहिए, ये अच्छा है कि नहीं अच्छा है, तो ये एक आ जाता है इसमें भी.
आणि सगळ्यात मोठं म्हणजे हे जे वय आहे ना 16 ते 18, इझिली मॅनिप्युलेट करू शकतो कोणीही, कोणीही करू शकतो. ब्रेन वॉश म्हणा, मॅनिप्युलेशन म्हणा, खूप हे आजकाल कॉमन झालेलं आहे या एजमध्ये. सो असं तर नाहीच व्हायला पाहिजे.
युनिव्हर्सल ॲडल्ट फ्रँचाईज हे म्हणतं की 18 नंतर ॲडल्ट होतो माणूस. तर मग जोपर्यंत तुम्ही ॲडल्ट नाही होते तर तुम्ही पर्सनल डिसिजन त्या एक्स्ट्रीम लेवलपर्यंत घेऊ नाही शकत ना. आणि ॲज अ इंडियन सोसायटी हे लई मोठं एक टॅबू पण आहे. पण जर रिलेशनशिपमध्ये जर त्यांना मॅच्युरिटी एक आणि ते कम्फर्टेबल आहे, पण तरी पण ते म्हणजे जर त्या वयात त्यांना शुअरिटी नसली आणि नंतर जर ते कॅन्सल झालं तर एक ट्रॉमा म्हणून पण राहू शकतं. त्यामुळे हे जनरेशनसाठी हे चांगलं नाही आहे.
म्हणतात जसं की सेक्स एज्युकेशन दिलं पाहिजे स्कूलमध्ये, तर पण हा ते गरजेचं आहे, का बरं की तो टॉपिक आहे, जर सेक्स रिलेटेड टॉपिक हा आहे, असा टॉपिक आहे तो सहज बोलला नाही जात, म्हणजे फॅमिलीमध्ये, कॉलेजमध्ये, आणि सहज जसं म्हणजे मुलांमुलांमध्ये चालतंच की सेक्सबद्दल बोलणं त्यांना जरा फार इंटरेस्टिंग वाटतं.
पण जर आपल्याला जर सेक्सबद्दल असे पर्टिक्युलरली म्हणजे त्याचे मिथ्स माहीत नसले, म्हणजे का त्याची चांगल्या गोष्टी वाईट गोष्टी जर माहिती असल्या, जे की सेक्स एज्युकेशनच्या अंडरमध्ये येतं, तर मग त्याचे जेणेकरून मग असं माहिती असल्यामुळे आपल्याकडून वाईट प्रकार घडू नये, याच्यामुळे सेक्स एज्युकेशन पण गरजेचं आहे सगळ्यांना.
परिणाम म्हणजे आता पहिल्यापासूनच समजा 18च वय सांगितलेलं आहे की 18 नंतर ॲडल्ट झालेलं आहे असं म्हणलं जातं. पण मग ठीक आहे, जर आता ते वय कमी करायचा निर्णय घेतला की विचार करताय करायला पाहिजे की नाही करायला पाहिजे, माझ्या ओपिनियनमध्ये करायला तर नाही पाहिजे, कारण की सध्या तरी पण एवढं एज्युकेशन आपलं फॉरवर्ड झालेलं नाही आहे आणि सोसायटीमध्ये पण एवढं ॲक्सेप्टेड नाही आहे की 16 वर्षाचा व्यक्ती जो आहे तो स्वतःचा डिसिजन घेऊ शकणार.
केलं तर फिमेल बॉडी जी आहे मतलब डेव्हलप नाही होत. मतलब मला एवढं ॲक्युरेट नाही सांगता येणार, मी फर्स्ट इयर स्टुडंट आहे, पण फिमेल बॉडीचे जे चेंजेस आहे ते लवकर होतील किंवा प्रेग्नन्सीमुळे नंतर त्यांना प्रॉब्लेम होऊ शकते. कारण आपण आत्ता बघतो की आपले मम्मी वगैरे त्यांचं लवकर मॅरेज झालं आहे, त्यांची प्रेग्नन्सीज लवकर झालं आहे, तर त्यांना त्यांची आत्ता बॉडी एवढी सपोर्ट नाही करत, जबकी ते आत्ता जस्ट त्यांच्या 35 to 40 मतलब एजमध्ये आहे, तर आत्ताच त्यांची बॉडी त्यांना एवढा सपोर्ट नाही करत. तर अगर ते प्रेग्नन्सी थोडी लेट झाली या प्रॉपर टाईमवर झाली, जे की आफ्टर 18 आहे मला असं वाटतं, या ॲज पर मेडिकल थॉट्स, तर मग ते चांगलं होईल.
मग तुम्हाला इथे कॉलेजमध्ये सेक्स एज्युकेशन दिलं जातं का?
कॉलेजमध्ये सेक्स एज्युकेशन लाईक आत्तापर्यंत तर नाही दिलं आहे, पण गरज पण नाही वाटलं, मतलब मला असं कधी वाटलं नाही, कारण हा द्यायला पाहिजे ना, ऑफकोर्स द्यायला पाहिजे.
का गरज नाही वाटली? द्यायला पाहिजे ना.
मला पण वाटतं की ते एक इम्पॉर्टंट टॉपिक आहे हा आणि ते करायला पाहिजे कव्हर. ॲज मेडिकल अस्पेक्ट आम्हाला बाकीच्या सगळ्या गोष्टी त्यांनी शिकवलेल्या आहे की काय चेंजेस होता, काय थॉटफुल येतं, पण as particularly sex education is not a thing.
मेडिकलवाले, आता मी मेडिकल फील्डमध्ये आहे, तर आमच्या ह्याच्यात तर हे खूप कॉमन आहे की शिकवतात सगळ्यांना आणि माहितीच आहे त्याच्याबद्दल सगळ्यांना. पण बाकीचे माझे जेवढे फ्रेंड्स आहे, जेवढे ओळखीचे आहे, त्यांना याच्याबद्दल माहिती पण नाही आहे काही. आणि समजा त्यांना शिकवायला गेलो तर तेही असेच म्हणतात की नाही काय म्हणजे हे काय बोलतोय तू वगैरे असं. ही गोष्ट स्टार्टिंगपासूनच, शाळेपासूनच इंट्रोड्यूस व्हायला पाहिजे सगळ्यांना आणि थोडंसं हेल्दी कॉन्व्हर्सेशन म्हणजे असं बोलता यायला पाहिजे त्या त्या गोष्टीबद्दल पण कॅज्युअली सोसायटीमध्ये, की कोणी विचार नाही करायला पाहिजे की हा काय बोलतोय, नाही तर त्याला जज करताय. असं पहिल्यापासूनच शिक्षण सुरू करायला पाहिजे.
आणि पाहायला गेलं तर मग घरातनं बाहेर निघणं पण वाईट आहे, उन्हात फिरलं ते पण वाईट आहे, उन्हात येऊन चक्कर येऊन पडू शकतं, गाडी बाहेर काढली ॲक्सिडेंट होऊ शकतं. असं प्रत्येक गोष्ट जर विचार करून केलं तर मग काही सांगता येणार नाही ना. तर ते माझं ते तुमचं मत, हे माझं मत.